हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी अशी recipe घेऊन आली आहे जी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट असते, ती म्हणजे स्वीट कॉर्नची recipe. आता स्वीट कॉर्नच्या तर स्वीट कॉर्नचं सूप होतंच, त्यानंतर स्वीट कॉर्नची आपण भाजी पण करतो, पण जी सगळ्यात क्विक होणारी recipe आहे ना ती म्हणजे sweet corn chaat. ती होते पण खूप लवकर, लागते पण टेस्टी आणि त्याच्यामध्ये जे साहित्य आहे ते पण खूप कमी लागतं. तर आता आपण बघूया की याच्यात काय काय साहित्य लागतं. तर याच्यामध्ये आपण एक कांदा वापरणार आहोत, एक टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर एका मिरचीचा वापर करणार आहोत आणि थोडंसं बटर घालणार आहोत आणि एक वाटी स्वीट कॉर्न घेतले आहेत. आणि मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत चाट मसाला, त्याच्यानंतर काळ्या मिऱ्याची पूड, मीठ आणि थोडंसं लाल तिखट. तुम्ही काश्मीरी लाल तिखटाचा पण वापर करू शकता, त्यांनी रंग छान येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लास्टमध्ये आपण याच्यामध्ये लिंबू पिळणार आहे, त्यांनी ती आंबट गोड, कारण स्वीट कॉर्न थोडे गोड असतात आणि लिंबू पिळल्यामुळे ती आंबट गोड आणि थोडंसं तिखट अशी ही जी चव लागते त्यांनी ती जी चाट आहे ती खूप टेम्पटिंग होते आणि खायची इच्छा होते. तर आता आपण कृतीकडे वळूया.
सर्वप्रथम स्वीट कॉर्न जे आहे ते थोडे वाफवून घ्यायचे. त्यासाठी ते थोडा वेळ उकडून घ्यायचे. स्वीट कॉर्न वाफवायला काही जास्ती वेळ लागत नाही. तोपर्यंत आपण जे साहित्य चाटमध्ये टाकणार आहोत त्याची तयारी केली. त्याच्यासाठी कांदा छान बारीक चिरून घेतला, जितका बारीक चिरता येईल तेवढा चिरायचा. त्याच्यानंतर एक टोमॅटो चिरून घेतला. टोमॅटोचा रंगही खूप सुंदर लाल होता, त्याच्यामुळे चाटमध्ये तो खूप छान दिसत होता, आकर्षक दिसत होता. त्यानंतर एक मिरची आणि कोथिंबीर हे पण छान बारीक चिरून घेतलं. आता ही झाली आपली चाटची तयारी. तोपर्यंत स्वीट कॉर्न पण वाफवल्या गेले आहेत, ते गाळून घेतले आणि एका बाउलमध्ये काढून घेतले आणि मग त्याच्यावर बटर घालून घेतलं थोडंसं, त्याला छान चव येते त्याने. आणि मग हे सगळं कांदा, टोमॅटो, मिरची, मीठ, चाट मसाला, मिर मिरपूड, तिखट हे सगळं घालून घेतलं. कोथिंबीर घालून घेतली, लिंबू पिळून घेतलं आणि छान मिक्स केलं ते. आणि ही अशी आपली टेस्टी कॉर्न चाट तयार झाली, जी की खूपच टेस्टी लागते.
अशी ही आपली स्वीट कॉर्न चाट तयार झाली, जी करायला खूप सोपी आहे, साहित्यही जास्त लागत नाही आणि एक हेल्दियर व्हर्जन आहे तो. आपला नाश्त्याचा. आता तुम्हाला ते अजून जास्त हेल्दियर बनवायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काकडी घालू शकता, गाजर घालू शकता आणि बटर अवॉइड करू शकता. तर अशी ही स्वीट कॉर्न चाट आज आपण बघितली. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.